अनिल परबांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावानं डान्स बार असून बारचे सर्व नियम तुडवले गेलेत. पाच मुलींचा परवाना असताना बारमध्ये चौदा मुली कशा असा सवालही परबांनी उपस्थित केला. फडणवीसांनी कदमांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आईची खोटी बदनामी केल्यावरून अनिल परबांविरोधात हक्कभंग आणणार असल्याचं योगेश कदम यांनी सांगितलं होतं.
अब्रू नुकसानीचा दावा टाकणार का सर? कोर्टामधून काय काय काय?
नाही, गरज पडली तर आम्ही नक्कीच जाऊ. माननीय रामदास भाईंनी देखील या त्या बाबतीत काल वक्तव्य केलं आहे. आमची जी बदनामी झालेली आहे, जे खोटं बोलून आमची बदनामी केलेली आहे, सभागृहाच्या, अ, सभागृहाची गरिमा ही त्यांनी तिथे पूर्णपणे मो-, मोडीस काढून फक्त त्या सभागृहाचा राजकारणासाठी त्यांनी वापर केला, खोटे पुरावे दिले, खोट्या गोष्टी केल्या, तिथे खोटी वक्तव्य केली. अशा वेळेला त्यांच्यावरती नक्कीच आम्ही तपास करू आणि जर का, अ, मानहानीचा दावा दाखल करता येईल तर आम्ही नक्कीच करू.
डान्स बारचे नियम आहेत, नियम तर सगळे तुडवलेले आहेत. कारण डान्स बारमध्ये महिलांना किती वाजेपर्यंत ठेवायचं याचा कायदा आहे. नऊच्या नंतर महिला राहू शकत नाही. सिंगर जरी आपण म्हटलं, ऑर्केस्ट्रा म्हटलं, ते म्हणतात ऑर्केस्ट्रा आहे, तरी पाचच मुली त्याच्यामध्ये काम करतात. ऑर्केस्ट्राचे नियम असे आहेत, त्या मुली प्लॅटफॉर्मवरनं खाली जाऊ शकत नाही. यांच्याकडे हे म्हणतात चौदा मुलींचं लायसन होतं, पाच मुलींना लायसन परवानगी असताना चौदा मुली काय करत होत्या? त्यामुळे ह्या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी ताबडतोब कारवाई करावी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.